मी तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. अर्थातच अ, worli hit and run प्रकरणी एक महत्वाची अपडेट समोर येते. आरोपी मिहीर शहा याला शहापूरहून मुंबई क्राईम ब्रांचने अटक केलेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी ही समोर येते. आपण पाहतोय की अ, याच पोलीस स्टेशनमध्ये त्याला काही वेळात घेऊन येण्यात येईल. आजूबाजूची जर परिस्थिती पाहिली तर ती गाडी जी आहे ऑडी कार, ती याच ठिकाणी जे आहे अ, थांबवण्यात आलेली आहे पोलिसांकडून. आपण पाहिलं तर अ, मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण प्रकरणाला राजकीय वळण मिळालेलं होतं. आता मी वरळी पोलीस स्टेशनच्या इथेच आहे आणि या ठिकाणी एक वेगळंच जे आहे वातावरण पाहायला मिळतंय. आपण अ, सगळ्यांनाच माहिती आहे, रविवारी सकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडलेली होती. अ, नाखवा दाम्पत्य याला अ, याला जे आहे hit and run प्रकरणामध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या घटनेमुळे मोठं नुकसान झालेलं आहे. राजकीय पडसाद याचे उमटतायत. हीच ती कार आहे, त्यामध्ये मिहीर शहा, त्याचा ड्रायव्हर ऋषिकेश राजऋषी बिडावत हा देखील होता. या संपूर्ण गाडीचा जो आहे चकनाचूर झालेला आहे. याच गाडीने जे आहे ते नाखवा दाम्पत्य त्यांना उडवलेलं होतं आणि यामध्ये अ, ज्या महिला आहेत अ, अ, त्यांचा जो आहे मृत्यू झालेला आहे. तर अ, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक महत्वाची आणि मोठी अपडेट समोर येते, ती अशी की अ, मिहीर शहा हा फरार झालेला होता. याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाला आता एक वेगळंच वळण मिळालेलं आहे. मिहीर शहा हा पोलिसांच्या कचाट्यात कसा येत नाही, तो कुठे फरार झाला, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होत होते. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अ, पोलिसांनी जी आहे तपासाची चक्रे फिरवत अ, मिहीर शहा याला अटक केलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, रविवारी ही सकाळी घटना घडलेली होती. या घटनेचे राजकीय पडसादही उमटलेले होते आणि या संपूर्ण घटनाक्रमानंतर अ, वरळीचे आमदार असणारे आदित्य ठाकरे यांनी देखील या प्रकरणात लक्ष घालत आरोपीला लवकरात लवकर अटक केली पाहिजे अशी मागणी केली होती. या प्रकरणामध्ये ज्यांनी कोणी मिहीर शहा याला मदत केली होती त्यांची देखील कसून चौकशी करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर देखील जे आहे विविध कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आपण पाहिलं तर मिहीर शहा याचे वडील राजेश शहा यांना देखील पोलिसांनी अटक केलेली होती. तसेच ड्रायव्हर राजऋषी बिडावत याला देखील पोलिसांनी अटक केलेली होती. आता त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. मात्र मिहीर शहा याचे वडील राजेश शहा यांना जामीन मंजूर कालच करण्यात आलेला होता. या प्रकरणामध्ये आता अ, न्यायालयाने असं सांगितलेलं होतं, कोर्टाने असं नमूद केलेलं होतं, राजेश शहा यांची अटक ही बेकायदेशीर आहे, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. मात्र या प्रकरणातला मुख्य आरोपी नेमका फरार कुठे झाला, अ, कुठे गायब झाला, पोलीस त्याचा तपास कधी घेणार, असे अनेक प्रश्न उद्भवत होते. आणि आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत थेट अ, जो आहे मिहीर शहा याला मुंबई क्राईम ब्रांचने शहापूर येथून अटक केलेली आहे.
आता या प्रकरणामध्ये अनेक राजकीय हस्तक्षेप देखील होऊ लागलेले होते. यामध्ये अर्थातच आरोपीवर जे आहे कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असं जे आहे राजकीय नेते मंडळींचं म्हणणं होतं. मात्र आरोप प्रत्यारोप जे दोन्ही बाजूने होत होते, तर याच दरम्यान जे आहे आदित्य ठाकरे असतील यांनी आरोपीला अटक करावी अशी मागणी केली होती. तर दुसरीकडे आरोपी कोणीही असो त्या सर्वांना समान न्याय आहे, कायद्यानुसार त्याच्यावर जी आहे कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. आपण पाहिलं की हीच ती टू व्हीलर आहे, त्यावर नाखवा दाम्पत्य हे क्रॉफर्ड मार्केटमधून सकाळी साडेपाच वाजता वरळी बीडीडी येथे आपल्या घरी येत होते, परतत होते. मात्र वरळी येथील असणाऱ्या ॲट्रिया मॉल मॉलच्या समोरच हा संपूर्ण अपघात झाला. या ऑडी कारने जे आहे त्या या जे आहे टू व्हीलरला धडक दिली होती आणि हीच टू व्हीलर जे आहे ते नाखवा दाम्पत्य यावर होते. मात्र यामध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे, तर त्यांचे पती हे जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर जे आहे उपचार सुरू आहे, त्यांच्या ते जे आहे जखमी अवस्थेत आहे. तर दुसरीकडे ज्या महिला आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या घटनेचे तीव्र असे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहेत. कारण की पुण्यामधील पोर्शे कार जे प्रकरण आहे ते ताजं असतानाच अशा प्रकारची घटना मुंबईमध्ये घडणं आणि यामुळे राजकीय नेते मंडळी जे असतात त्यांच्या नातेवाईकांवर काही वचक राहिलाय की नाही किंवा पोलिसांचा जो आहे काही दबाव राहिलाय की नाही असे प्रश्न यामुळे उपस्थित होते. कशा प्रकारे कुणाला न्याय देण्यात येणार किंवा सामान्य माणसांना वेगळा न्याय आणि जे मोठ्या बापाची मुलं आहेत त्यांना वेगळा न्याय असा का, असे सवाल संपूर्ण जे आहे महाराष्ट्रभर अनेक सामान्य लोकांनी देखील उपस्थित केलेले होते. मात्र आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी जे आहे मोठी कारवाई केलेली आहे. नुकतंच मिहीर शहा याला अटक करण्यात आलेली आहे. सहा पथके मिहीर शहा याचा शोध घेत होती आणि पोलिसांच्या जे कारवाईला आहे यश मिळालेलं आहे. मिहीर शहा याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्या मुसक्या आवळलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून मिहीर शहा नेमकं कुठे गेला होता अशा प्रकारचे जे सवाल आहे ते उपस्थित करण्यात येत होते. पोलिसांचा जो तपास आहे त्यामध्ये काही कमतरता आहे का, पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उभे केले जात होते. मात्र आता वरळी पोलीस स्टेशनमध्ये जे आहे त्यांनी तपासाची चक्रे फिरवत मिहीर शहा याला अटक केलेली आहे आणि मिहीर शहा हा आता पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. आता पुढील जी कारवाई आहे ते पोलीस करतीलच. मात्र तत्पूर्वी या संपूर्ण घटनेचा पुन्हा एकदा आपण घटनाक्रम पाहिला तर रविवारी सकाळी साडेपाच वाजता ही घटना घडलेली होती. शिवसेना शिंदे गटाचे पालघरचे उपनेते असणारे राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा हा सकाळी जुहू माफ करा रात्री जुहू येथून जे आहे पार्टी करून घरी गेला. मात्र यानंतर त्याने ड्रायव्हरला लॉंग ड्राईव्हसाठी जाऊया असं म्हणत पुन्हा एकदा तो त्याचा ड्रायव्हर आहे राजऋषी बिडावत आणि मिहीर शहा हा ऑडी कारमध्ये बसून पुन्हा गोरे गिरगावच्या दिशेने ते लोक गेले होते. मात्र पुन्हा परतीचा प्रवास करत असताना नेमकं कोण गाडी चालवत होता याचे सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांनी घेतलेले आहे आणि त्यानुसार पुढील तपास पोलिसांचा सुरू आहे. मात्र या घटनाक्रमादरम्यान सकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान मिहीर शहा याने जे आहे ॲट्रिया मॉल जुहू आपण पाहिला वरळी येथील ॲट्रिया मॉल येथे नाखवा दाम्पत्य जेव्हा सकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान येत होते त्यावेळेस त्यांना कारने त्यांनी चिरडलं. एकंदरीतच जे आहे त्यांची मदत न करता तिथून त्यांनी पळ काढला. यामध्ये नाखवा दाम्पत्यमधील जे आहे ते एक जण वाचलेला आहे, मात्र महिला मात्र मृत्युमुखी पडलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये मदतीचा हात न देता त्यांच्यावर पुन्हा तशाच प्रकारे गाडी पुढे नेत त्या महिलेवर गाडी गाडी पुढे नेत त्यांना चिरडलं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मिहीर शहा हा मुख्य आरोपी दोन दिवसांपासून फरार होता. या प्रकरणात आता वेग आलेला आहे. मिहीर शहा याला पोलिसांनी अटक केलेली आहे. आता पोलीस पुढील कारवाई नेमकी काय करतील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणाचे अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. यासाठी तुम्ही lokmatmumbaiला नक्कीच फॉलो करा.